आदिशक्तीचा जागर ज्या काळामध्ये होतो तो नवरात्रोत्सव सध्या सुरू आहे आणि या नवरात्रोत्सव काळामध्ये संत तपभूमी असलेल्या भंडारा डोंगराच्या पायथ्याशी आपल्याला भव्य अशा कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन केल्याचं दिसून येतं. हा कुंकुमार्चन सोहळा ज्यांनी आयोजित केलेला आहे तो या परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमदे नेतृत्व असलेलं आणि समाजसेवक म्हणून ज्यांची ख्याती आहे असे प्रशांत दादा भागवत यांनी या कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. हा कुंकुमार्चन सोहळा नेमकं काय आहे, त्याचं आयोजन कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे आणि त्या संपूर्ण आयोजनाचा नियोजनाचा आढावा घेण्यासाठी आपण आता त्या कार्यक्रमस्थळी अर्थात इंदोरी येथे आलेलो आहोत. आपण त्यांच्याशी बोलूयात आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊयात या कुंकुमार्चन सोहळ्याच्या आयोजनाची सध्याची स्थिती काय आहे. दादा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. मावळ तालुक्यामध्ये अनेक सोहळे उत्सव आयोजित केले जातात, मात्र महिलांसाठी भव्य अशा कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन तुम्ही पहिल्यांदा करताय. या सोहळ्याच्या बद्दलची पार्श्वभूमी आणि त्याबद्दलचा आढावा घेत असताना तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः सर्वांना मी पुनश्च एकदा शारदीय नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मावळचे जनसेवक आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही आमच्या युवा मंचच्या वतीनं खऱ्या अर्थानं या महिलांसाठी कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन केलं. आज हा कुंकुमार्चन सोहळा आपण करत असताना एक आपण वैदिक विधी म्हणजे आपण ज्या पद्धतीने आईची जागृती करतो, आपण ज्या पद्धतीने महिलांचा सण साजरा करत असताना एक वैदिक विधी व्हायला हवी. आपल्या भूमीला ती ताकद आहे. आपली भूमी ही तुकोबांची आहे, आपली भूमी ही संतांची आहे आणि शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती आपली मावळ भूमी आहे. तर या मावळ भूमीचं वैशिष्ट्य आणि आपल्यातली जी चांगली ऊर्जा आपल्या एनर्जी तयार करण्यासाठी आपण काम करत असतो आणि ही एनर्जी या सोहळ्यातून आपल्या सगळ्यांना नक्कीच भेटेल अशी आशा व्यक्त करतो. या ठिकाणी माझे वडील देखील चंद्रकांत भाऊसाहेब भागवत हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या सर्व युवा मंचच्या वतीनं या कार्यक्रमाच्या नियोजनाची जय्यत तयारी चालू आहे. आज अंतिम टप्प्यावर आपण आलो असताना आता उद्या खऱ्या अर्थानं 4 वाजता कार्यक्रमाची सुरुवात होत आहे आणि पावसाने पण आपल्याला आशीर्वाद दिला आहे की पाऊस पण 2 दिवस उघडला आहे, त्यामुळे चांगलं काम करण्यास आपल्याला आम्हाला देखील मदत होईल.
आता हा कुंकुमार्चन सोहळा होत असताना खूप मोठी तयारी या ठिकाणी दिसते आणि सगळ्यात महत्त्वाचा हा मंडप जो दिसतोय, अनेक बाजूने विचार करून तुम्ही ही सगळी व्यवस्था करताय. कशा प्रकारे ही व्यवस्था असणार आहे आणि प्रत्यक्ष कार्यक्रम कशा पद्धतीने असणार आहे त्याच्या रूपरेषेबद्दल थोडंसं सांगा.
खऱ्या अर्थानं पावसाचा अंदाज घेऊन आपण हा जर्मन अँगलचा मांडव आपण या ठिकाणी केलेला आहे. कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये, कुठल्याही प्रकारचा आपल्या विधीमध्ये व्यत्यय येऊ नये या हेतूने या मांडवाचं आपण नियोजन केलं. आणि शेवटी निसर्ग आहे, पावसापुढे आपण काहीच करू शकत नाही. त्या पद्धतीने आपल्या कार्यक्रमाची चांगल्या पद्धतीने तयारी होण्यासाठी आता आपण खाली देखील बघताय, आपण सगळा पूर्ण प्लायचा प्लॅटफॉर्म केलेला आहे. म्हणजे उद्या जरी पाणी जास्त पाऊस झाला तरी त्याचा ओलावा आपल्या मांडवात येणार नाही आहे. त्याच पद्धतीने आता मागाशी मी नाशिकच्या गुरुजींचा कॉल झाला, ते उद्या 2 वाजता तिथं उपस्थित होणार आहे.
आपलं 4:30ला डॉट 4:30ला आपला कुंकुमार्चन सोहळा विधी चालू होणार आहे. कारण की त्या विधीसाठी 1.5 ते 2 तासाचा कालावधी लागतो. कुठलाही शॉर्टकट न घेता आपल्याला त्या विधी करायचा आहे. त्याचं महत्त्व आपल्याला ते आहे, ते महत्त्व राखूनच कार्यक्रम करायचा आहे. त्यानंतर आपण आदिशक्ती आदिमायेचा जागर हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमानंतर प्रमुख पाहुणे सुनीलांना शेळके असतील, सारिकाताई शेळके असतील, गणेशजी खांडगे असतील, सुवर्णाताई राऊत असतील आणि इतर मान्यवर यांच्या हस्ते आणि तसेच कालीपुत्र कालीचरण महाराज यांच्या हस्ते आपण महाआरती घेणार आहोत. महाआरती झाल्यानंतर आपण सर्वांना प्रसादाचं महाप्रसादाचं इथं आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीने आमची रूपरेषा झालेली आहे.
जर तुम्ही पाहिलं तर मावळ तालुक्यात वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, परंतु योग्य नियोजन करणं आणि त्या नियोजनातून तो कार्यक्रम पूर्ण करणं ही जी खासियत आहे, ही खासियत आता आपल्याला प्रशांतदादा भागवत युवा मंचच्या माध्यमातून होताना दिसते. येणाऱ्या महिला वर्गासाठीची संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे आणि नियोजनबद्ध कार्यक्रम होणार आहे. आता 4 वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे आणि तो वेळेमध्येच आटोपणार आहे. दादा, शेवट महिला भगिनींना आणि उद्या येणाऱ्या सर्व या ठिकाणच्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी सर्व माता भगिनींना आणि नागरिकांना हेच आव्हान करेन की आपण नावनोंदणी आज खऱ्या अर्थानं बंद केलेली आहे. कारण की आपण जे टार्गेट अचीव करणार होतो ते टार्गेट आपलं पूर्ण झाल्यामुळं नावनोंदणी आपण बंद केलेली आहे. परंतु तरी देखील नावनोंदणी पूर्ण झाली तरी सर्व माता भगिनींनी आपला कार्यक्रम बघण्यासाठी, बघून त्यात सहभागी होण्यासाठी उपस्थित राहा ही अशी मी आग्रहाची विनंती करतो. त्याच पद्धतीने आपल्याकडे बैठक व्यवस्था देखील आहे. जरी एखाद्याचं नाव राहिलं तरी त्या विधीमध्ये आपण बसल्यानंतर ती ऊर्जा आपल्याला देखील भेटणार आहे. त्या विधीचा जो माहोल असणार आहे ती आपल्याला ऊर्जा देऊन जाणार आहे आणि त्यात आपण सर्वांनी सहभागी व्हा असं मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना तुमच्या चॅनलद्वारे हात जोडून सांगतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवा आणि या आनंदमय सोहळ्यात सहभागी व्हा.
कुंकुमार्चन सोहळा हा कुटुंबाच्या त्या सौभाग्यवतीच्या आयुष्याला वाढावा देणारा असतो आणि हा सोहळा प्रत्यक्ष अनुभवावा किंवा त्याच्यामध्ये सहभागी व्हावा यासाठी इथं संपूर्ण नियोजन केलेलं दिसतं. मावळ तालुक्यातील इंदोरी गटातील सर्व नागरिकांना, खास करून महिला भगिनींना या ठिकाणी प्रशांत दादांनी आवाहन केलेलं आहे की आपण कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, यासाठी आवर्जून उपस्थित राहावं. उद्या शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता हा कार्यक्रम होत आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आवर्जून यावं अशी विनंती आम्ही देखील आपल्याला करतो. धन्यवाद. दैनिक मावळसाठी विशाल कुंभार, इंदोरी.
81 कर. हो.